विवेकानंदांनी आपल्या प्रवचनाचा प्रारंभ केला नाही तोच त्यांच्या संदेशासाठी आतुर झालेले स्त्री पुरुष चोही बाजूने त्यांच्याकडे धाव घेऊ लागले. समाजाच्या सर्व स्तरातून माणसे येऊ लागली. थोरा मोठ्यांच्या घरातील स्त्री पुरुष व विश्वविद्यालयातील प्राध्यापक, पवित्र विचारांचे व तळमळीचे ख्रिश्चन आणि तळमळीचे प्रामाणिक, अज्ञेयवादी व बुद्धिवादी अशी विविध प्रकारची माणसे त्यांच्याभोवती गोळा होऊ लागली. विवेकानंदांना अमेरिकेतील एका गोष्टीचे अतिशय आश्चर्य वाटले आणि त्यांचे आजही आपल्याला आश्चर्य वाटते. भविष्यकाळातील गूढता, आशा व भीती ज्यांच्यात केंद्रित झाली आहे अशा त्या नव्या व जुन्या अमेरिका खंडात अत्यंत परस्पर विरोधी अशा गोष्टी त्यांना शेजारी शेजारी नांदताना आढळल्या आणि त्यांचेच त्यांना आश्चर्य वाटले. तेथे उच्चतम तशाच निच्चतम शक्ती, सत्यांची विलक्षण तळमळ व असत्याची विलक्षण तृषा, संपूर्ण निरपेक्षता व धनांचा व्यास, बालसदृश प्रांजलपणा व व्यावहारिक भोंदूपणा हे सर्व शेजारी शेजारीच नांदताना आढळले. विवेकानंदाच्या क्षोभसुलभ स्वभावामुळे त्यांचा राग अनावर होऊन कधीकधी वेगाने बाहेर पडत असला तरी सामान्यतः सहानुभूती व विरोध यांच्यातील समतोल कायम राखण्याइतका थोरपणा त्यांच्यात बसत होता. अँग्लो सॅक्सन वंशीय अमेरिकेचे सद्गुण आणि तिची खरी शक्ती याची विवेकानंद नेहमी वाखाणणी करत असत. वस्तुतः अमेरिकेच्या भूमीवर त्यांनी आपल्या कार्याचा पाया जो रचला तो त्यांच्या युरोपातील कोणत्याही कार्यसापेक्ष अधिक टिकाऊ होता. तरीही पुढे इंग्लंडमध्ये गेल्यावर त्यांना तेथे जो कणखरपणा आढळून आला तसा दुसरीकडे कोठेच आढळून आला नाही. पण या नव अमेरिकन राष्ट्रात त्यांना जे जे थोर दिसले त्याचा त्यांनी आदरच केला, ते समजून घेतले व प्रशंसनीय उदाहरण म्हणून आपल्या देशबांधवापुढे ठेवले. अमेरिकेचे आर्थिक धोरण, औद्योगिक संघटन, सार्वजनिक शिक्षण आणि वस्तुसंग्रहालये, कला संग्रहालये, विज्ञानाचा विकास, आरोग्यरक्षक संस्था आणि समाज कल्याण कार्य या सर्वांचे उदाहरण त्यांनी आदर्श म्हणून आपल्या लोकांपुढे मांडले. विशेषतः समाज कल्याणासाठी अमेरिका जे प्रयत्न करत होती व सार्वजनिक कल्याणासाठी सार्वजनिक पैसा तेथे ज्या उदारपणे खर्च केला जात होता त्यांची तुलना आपल्या देशातील समाज कल्याणाविषयीच्या अनास्थेशी ते करू लागले की संतापाने त्यांचा चेहरा लाल होऊन जाई. पाश्चात्याच्या अतीव अभिमानाबद्दल जरी ते कडक टीका करीत तरी पाश्चात्याचे समाज कल्याणाचे विलक्षण कार्य पाहताच आपल्या देशबांधवाच्या वृथा अभिमानावर कोरडे उठवण्यास ते अधिक सज्ज होत असत.
एकदा अमेरिकेतील स्त्रियांच्या एका आदर्श तुरुंगाला भेट देऊन ते बाहेर पडत होते. तेथे कैद्यांना किती माणुसकीने वागवण्यात येते हे पाहून हिंदुस्थानात दीन, दुर्बल, अपंगांना किती निष्ठुरतेने व अनास्थेने वागवण्यात येते या गोष्टीची तुलना त्यांच्या मनात साहजिकच झाली. त्याचबरोबर ते उद्गारले, खाटीक खाटीक आहेत सारे. मानवमात्रातील थोरपणाचे महात्म्य हिंदू धर्मा इतके उदात्ततेने दुसरा कोणताही धर्म सांगत नाही. परंतु प्रत्यक्षात हिंदू धर्म दीनदरिद्र्यांना व दलितांना जितका चिरडून टाकतो तितका दुसरा कोणताही धर्म टाकत नाही. हा दोष धर्माचा नाही, तर धर्माची विटंबना करणाऱ्यांचा व कर्मकांडांचे अवास्तव स्तोम माजवणाऱ्यांचा हा दोष आहे, असे स्वामीजी नेहमी म्हणत असत. म्हणूनच पुढील स्फूर्तिदायक शब्दात ते भारतीय तरुणांना सतत उत्तेजित करत असत, विनवत असत आणि आग्रहाने त्यांना कार्यप्रवृत्त देखील करत असत. तरुणांनो, आता कार्यासाठी कंबर कसा. ईश्वराने माझ्यावर हे काम सोपवले आहे. माझी आशा तुमच्यावर आहे. जे नम्र आहेत, गरीब आहेत, पण ज्यांच्या हृदयात श्रद्धा नांदत आहे त्यांच्यावर माझी भिस्त आहे. दीन दुःखितांच्या दुःखाने तुमचे हृदय दुःखित होऊ द्या व त्यांच्यासाठी मदत मागत राहा, ती नक्की मिळेल. आज 12 वर्ष हा दुःखभार हृदयात बाळगून व ही कल्पना मस्तकात घोळत ठेवून मी सतत संचार केला आहे. तथाकथित श्रीमंतांच्या व थोरामोठ्यांच्या दारोदार मी हिंडलो आहे. हृदयात ही जखम सतत वाहत असताना अर्धी पृथ्वी ओलांडून मी या अपरिचित देशात सहाय्य मागण्यासाठी आलो आहे. ईश्वर मला मदत करीलच. कदाचित भुकेने व थंडीने मी या देशात मृत्युमुखीही पडेन, परंतु तरुणांनो, हा सहानुभूतीचा वारसा, दीनदलित व अज्ञायी जनतेसाठी अविरत धडपड करीत राहण्याचा वारसा मी तुम्हाला देत आहे. ईश्वराला साष्टांग नमस्कार घालून आपले संपूर्ण जीवन दीन जनतेसाठी अर्पण करण्याची प्रतिज्ञा करा. आपले हे 30 कोटी लोक अधिकाधिक खोल अशा गर्तेत सतत चालले आहेत. परमेश्वराचा विजय असो. आपण निश्चित यशस्वी होणार. या प्रयत्नात शेकडोंचे बलिदान होईल, पण त्याची जागा घेण्यासाठी शेकडो पुढे सरसावतील. श्रद्धा व सहानुभूती मात्र हृदयात अखंड वास करू द्या. एक आयुष्य खर्ची पडेल आणि मृत्यू आला तरी काय हरकत आहे. ईश्वरांचा जय जयकार असो. पुढे पुढेच जात राहा. ईश्वर आपला सेनापती आहे. या प्रयत्नात कोण पडतो हे मागे वळून पाहूच नका. पुढेच चला, पुढे पुढे चला. अमेरिकेतील समाज कल्याणाचे उदात्त कार्य पाहून उत्स्फूर्त झालेल्या या स्फूर्तिदायक पत्रांचा शेवट अशा पूर्ण शब्दांनीच झालेला आहे. यावरून हे स्पष्ट दिसून येते की ख्रिश्चन धर्मातील खोटेपणावर आणि ढोंगावर अत्यंत कडक टीका करणाऱ्यालाच ख्रिश्चन धर्माच्या खऱ्या श्रद्धापूर्ण स्वरूपात केवढी प्रेममयता, केवढी दयापूर्णता भरली आहे याची तीव्र जाणीव इतर कोणापेक्षाही जास्त होते. येथे मी येशूच्या लेकरांच्या सान्निध्यात आहे. भगवान येशू मला निश्चितच सहाय्य करील. विवेकानंद हे कधीच कोणत्याही धार्मिक अडथळ्यांना जुमानणारे नव्हते, म्हणून ते थोर सत्य त्यांच्या मुखातून बाहेर पडले. एका विशिष्ट धर्मात किंवा ग्रंथात पंथात जन्म घेणे हे ठीक आहे, पण त्याच्या बंधनात मरणे हे मात्र फार भयंकर आहे, असे स्वामीजी म्हणत असत. एखाद्या विधर्मीयाने आत शिरू नये यासाठी आपापल्या धर्माची दारे बंद करून त्याच्यावर पहारा करणाऱ्या अत्यंत संकुचित वृत्तीच्या ख्रिश्चन व हिंदू धर्मीयांनी त्यांच्यावर धर्मभ्रष्टतेचा आरोप केला आहे. त्याला त्याने अगदी पुढील शब्दात समर्पक उत्तर दिले आहे. ज्यांचे ईश्वरावर खरे प्रेम आहे त्या सर्वांना माझी सेवा घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. मग ते हिंदू असोत, मुसलमान असोत की ख्रिश्चन असोत, मला त्याची मुळीच पर्वा नाही. माझ्या बालकानो, या यज्ञात उडी घ्या. तुमच्यात श्रद्धा असेल तर सर्व काही तुमच्याकडे चालत येईल. दारिद्र्य, धर्ममानदंडांचा जाच व जुलूम यांनी दडपलेल्या गेलेल्या कोट्यावधी भारतीय जनतेसाठी आपण रात्रंदिवस प्रत्येकजण प्रार्थना करूयात. रात्रंदिवस प्रार्थना करू. मी काही तत्ववेत्ता, दार्शनिक किंवा साधूही नाही. मी गरीब आहे आणि माझे गरिबावर अतिशय प्रेम आहे. दारिद्र्य व अज्ञान यांच्या गर्तेत खोल रुतून बसलेल्या 30 कोटी लोकांबद्दल हिंदुस्थानात कोणाच्या तरी हृदयात करुणा व सहानुभूती उत्पन्न होते का? या जनतेचा उद्धार करण्याचा मार्ग कोणता आहे? याच्या काळोखी जीवनात कोण प्रकाश टाकणार आहे? या लोकांनाच तुमचा ईश्वर होऊ द्या. गरिबांसाठी ज्यांचे हृदय तिळतिळ तुटते त्यालाच मी महात्मा समजतो. जोवर कोट्यावधी लोक दारिद्र्यात व अज्ञानात खितपत पडले आहेत, तोवर त्यांच्या जीवनात शिक्षण घेतलेल्या पण त्यांची फिकीर न करणाऱ्या प्रत्येकालाच मी जनताद्रोही म्हणेन, असे स्वामी विवेकानंद नेहमी म्हणत असत. हिंदुस्थानात असताना उत्तरेकडून दक्षिणेकडे व पुन्हा दक्षिणेकडून उत्तरेकडे हिमालय व कन्याकुमारी या दोन टोकांमध्ये भारतयात्रा करीत असता ज्या प्रकारच्या कार्याच्या कल्पनेने त्यांना आपल्या पकडीत घेतले होते, त्या आपल्या पहिल्या मूलभूत कार्याचा त्यांना एक दिवस विसरही पडला नाही. आपल्या लोकांच्या देह मनांचे रक्षण करण्याच्या कार्यासाठी सगळ्या जगांकडून मदत मिळावी यासाठी आपले आव्हान अधिकाधिक विशाल केले पाहिजे, इतके की आपले कार्य हे जगातील सर्वच पीडित व गरीब जनतेचे कार्य आहे याची जाणीव सर्वांना व्हावी, अशी आपल्या अंगीकृत कार्याबद्दलची विवेकानंदाची कल्पना होती. घ्यावे द्यावे आपल्या श्रेष्ठ स्थानाहून दयेमुळे आम्ही तुम्हा खाली सरपटणाऱ्या मानवांना सहाय्य करीत आहोत, अशा प्रकारची श्रेष्ठ कनिष्ठतेची भाषा यापुढे बंद झाली पाहिजे. यापुढे समताच नांदली पाहिजे. जो घेतो तो देतही असतो आणि जास्त नसले तरी तो जेवढे घेतो तेवढेच परत देतही असतो. तो जीवन मिळवित असतो व जीवनाचेच दान करीत असतो, ईश्वरत्वाचे दान करीत असतो. कारण भारतातील दरिद्री, मरणासन्न व भिकारी माणसे ही ईश्वररूपच आहेत. जुलमांच्या व दुःखांच्या घाण्याखाली शतकानुशतके लोक चिरडले जात असता खाली अखंड चैतन्याची रसनदी वाहते, रस आंबतो व यातून मदिरार्क तयार होतो. हा मदिरार्क प्राशन करा, हे माझे रक्त आहे. हे ख्रिश्चन धर्मातील विशिष्ट विधींच्या वेळी उच्चारले जाणारे शब्दही पीडित जनता उच्चारू लागेल. ही जनता म्हणजे सर्व राष्ट्रातील येशू ख्रिस्तच आहे. विवेकानंदांच्या दृष्टीने त्यांचे कार्य हे दुहेरी स्वरूपाचे होते. पाश्चात्य संस्कृतीने मिळवलेली संपत्ती व भौतिक वस्तुसंपदा ही हिंदुस्थानात घेऊन जावयाची आणि भारताचे आध्यात्मिक भांडार पश्चिमेला घ्यावयाचे या विनिमयामागे परस्पर श्रद्धा राहणार होती. ही मदत म्हणजे बांधवांनी परस्परांना द्यावयाची मदत होती. पाश्चात्याच्या केवळ भौतिक सुखसोयीच्याच गोष्टी त्यांना घ्याव्याशा वाटल्या नाहीत, तर अनुकरणार्ह अशा नैतिक आणि सामाजिक गोष्टीही स्वीकाराव्याशा वाटल्या. गुन्हेगारांना त्यांच्या गुन्ह्यासाठी तुरुंगात पाठवावे लागते, परंतु त्यांनाही ज्या सहानुभूतीने हे थोर स्वाभिमानी राष्ट्र वागवीत असलेले दिसते, ती सहानुभूती पाहून त्यांच्या हृदयात तो आर्त उद्गार बाहेर पडला, त्याचा उल्लेख येऊन गेलेलाच आहे. एकाच ट्रॅममध्ये कामकरी स्त्री व एखादा लक्षाधीश एकमेकांना रेटीत जात असल्याचे दृश्य त्यांनी पाहिले व त्यामागील समतेची लोकशाही भावना पाहून त्यांचे मन आदराने आणि कौतुकाच्या भावनेने भरून आले. बाकी या प्रकारच्या दृश्यांना त्यांनी अवास्तव महत्त्व दिले, कारण जे जे खाली पडेल त्याला त्याला चिरडून टाकण्याचा या राष्ट्राचा यांत्रिक निष्ठुरपणा त्यांना अजून कळून यावयाचा होता. म्हणून हिंदुस्थानातील जाती जातींमधील व जाती व जातीबाह्य यांच्यामधील भयानक विषमता त्यांना अतिशय जाचक व अमानुष वाटत असत. <clears throat> त्यांनी यासंबंधी एका ठिकाणी असे लिहिलेले आहे की ज्या दिवशी भारताने ग्लेच्छ हा शब्द शोधून काढला व परक्यांशी आदानप्रदान करण्याचे टाकून दिले, त्या दिवसापासून भारताचा विनाश अटळ झाला आहे. पाश्चात्य लोकशाहीमध्ये ज्या प्रकारच्या संघटना अस्तित्वात आहेत, तशा संघटना निर्माण करून परस्परांना मदत करण्याची व परस्पराचे कौतुक करण्याची शिकवण हिंदूंना देणे ही आजची प्राथमिक गरज आहे, असे ते वारंवार प्रतिपादन करीत असत. अनेक अमेरिकन स्त्रियांनी निरनिराळ्या बौद्धिक क्षेत्रात मिळवलेले नैपुण्य आणि आपल्या स्वातंत्र्याचा त्या करीत असलेला सदुपयोग याचे त्यांना अतिशय कौतुक वाटे. या स्त्रियांची स्वतंत्रता व भारतीय स्त्रियांची परतंत्रता याची ते नेहमी तुलना करीत. आपल्या एका दिवंगत भगिनीच्या मूकदुःखांच्या आठवणीने तर भारतीय स्त्रियांची परतंत्रेतून मुक्तता करण्याचे कार्य हे त्यांचे विशेष आवडते कार्य बनले. सामाजिक दृष्टीने पाश्चात्याची श्रेष्ठता मुक्तपणे मान्य करण्याआड त्यांनी आपला वंशाभिमान कधीच येऊ दिला नाही, कारण पाश्चात्यापासून आपल्या लोकांनी शिकावे व आपली उन्नती करून घ्यावी अशी त्यांची तीव्र इच्छा होती. परंतु कोणाकडूनही काही घ्यायचे नाही, तर ते समतेच्या तत्वावर आणि परस्पर आदानप्रदानाच्या भूमिकेवरूनच घ्यायचे, नाही तर अशी त्यांची स्वाभिमानी वृत्ती असे. स्वतःच्या वाढत्या कर्मप्रवणतेच्या व व्यावहारिक बुद्धीच्या पाशात अडकलेल्या पाश्चात्य जगाला मनाच्या द्वारा मुक्तता प्राप्त करून घेण्याची व ईश्वरापर्यंत पोहोचण्याची गुरुकिल्ली अत्यंत दीन दरिद्री अशा भारतीयांपाशी असणारी ही गुरुकिल्ली आपण देत आहोत, या गोष्टीची त्यांना जाणीव होती. या तरुण अमेरिकन राष्ट्रात मानवावरील जो अतीव विश्वास सर्वत्र आढळून आला, ती त्यांच्या दृष्टीने केवळ पहिली पायरी होती. पुढील हल्ला करण्यासाठी पाऊल ठेवण्याची जी जागा होती. युरोपातील ख्रिश्चनांमध्ये काही ठिकाणी मानवावरील विश्वास कमी करण्याचे प्रयत्न त्यांना दिसून आले, परंतु तसे करणे त्यांना मुळीच पसंत नव्हते. उलट एकंदर पाश्चात्यांची मानवावरील ही श्रद्धा म्हणजे आपली जणू कुलीन घराण्यातील एक धाकटी बहीण आहे हे त्यांनी ओळखले होते. परंतु वैभव सूर्याच्या प्रकाशाने या बहिणीचे डोळे इतके दिपून गेलेले आहेत की आंधळेपणाने भराभर व उतावीळ पावले टाकीत कड्यांच्या टोकाकडे चालले आहेत असे त्यांना वाटे. तिला दृष्टी देण्याचे व तिची पावले देहातीताकडे वळवण्याचे आणि ईश्वरांचे दर्शन घडवण्यासाठी जीवनाच्या उत्तम सौध्याकडे तिला नेण्याचे कार्य आपल्यालाच करावयाचे आहे, अशी त्यांची श्रद्धा होती. आध्यात्मिक अशा विशाल पीडित जमिनीत वेदांत विचाराचे बीजारोपण करण्यासाठी व रामकृष्णांच्या प्रेमवर्षावाने तिचे सिंचन करण्यासाठी विवेकानंदांनी अमेरिकेत व प्रेषित कार्याच्या अनेक मोहिमा सुरू केल्या. अमेरिकन जनतेच्या दृष्टीने योग्य व तर्कदृष्ट्या सुसंगत अशी वेदांतातील वचने व तत्त्वे त्यांनी निवडून काढली, परंतु रामकृष्णांचा संदेश ते सगळीकडे पसरत असले तरी रामकृष्णाचे नाव मात्र त्यांनी कोठेही उच्चारले नाही. रामकृष्णावरील अत्युत्कट प्रेमामुळे जो संकोच आणि विनय त्यांच्या मनात वसत होता, त्यामुळेच त्यांनी रामकृष्णांच्या नावाचा कधी उल्लेख केला नाही आणि आपल्या निकटतम शिष्यांजवळ रामकृष्णांबद्दल मोकळेपणे बोलण्याचे जेव्हा त्यांनी ठरवले तेव्हा आपल्या या कृपेची कुठेही जाहीर वाच्यता करायची नाही असे त्यांनी आपल्या शिष्यांना स्पष्ट बजावले होते. व्याख्यानाचे दौरे ठरवणाऱ्या अमेरिकन संघटनापासून त्यांनी लवकरच स्वतःची मुक्तता करून घेतली, कारण या संघटनाचा कार्यक्रम ठराविक असे आणि संघटनाचे व्यवस्थापक एखाद्या सर्कशीची करावी तशी व्याख्यानाची व त्यांची अचाट प्रकारची जाहिरात करून त्यांना अतिशय संकोच टाकीत. 1894मध्ये डेट्रॉईट येथे 6 आठवडे असताना या बद्ध करून टाकणाऱ्या व असह्य होत चाललेल्या कार्यक्रमांना त्यांनी रामराम ठोकला. बराचसा आर्थिक तोटा सोसूनही आपले कार्यक्रम रद्द करून घेण्यास त्यांनी आपल्या मित्रांना विनवले. साऱ्या पाश्चात्य शिष्यांमध्ये भगिनी निवेदितेबरोबरच त्यांच्या विचाराच्या अगदी निकट असणारी शिष्या कुमारी ग्रीन्स टायडेल ही डेट्रॉईट येथेच त्यांना भेटली. हिने पुढे भगिनी ख्रिस्टीन हे नाव धारण करून ती भारतात आली. 1894 सालच्या हिवाळ्याच्या प्रारंभी डेट्रॉईटहून ती न्यूयॉर्ककडे गेली. तेथे आपल्या काही श्रीमंत मित्रांनी त्यांना घेरले. त्याच्या विचारापेक्षा व संदेशापेक्षा आजच्या घटकेला लोकांच्या प्रशंसेला पात्र झालेले पुरुष याच दृष्टीने त्यांना विवेकानंदाचे महत्त्व वाटत होते. पण विवेकानंदांना मात्र आपल्या हालचालीवरील ही बंधने व श्रीमंताचाच केवळ सहवास या गोष्टी सहन करणे शक्य नव्हते. त्यांना एकांतवास हवा होता व आपल्या इच्छेनुसार आपले कार्य करावयास हवे होते. अशा प्रकारच्या व्याख्यानांच्या व कार्यक्रमाच्या घोडदौडीचा त्यांना वीट आला होता, कारण शाश्वत स्वरूपाचे असे काही ही त्यातून निष्पन्न होण्यासारखे नव्हते. अखेर त्यांनी आपल्या शिष्यांचा एक संघ करून त्याच्यासमोर प्रवचने करण्याचे ठरवले, कारण त्यांच्या कार्यासाठी पैसा खर्च करू इच्छिणारे धनिक त्यांच्यावर भल्या भल्या भलत्या सलत्या अटी घालू लागले. विशिष्ट निवडक लोकांसमोरच त्यांनी प्रवचने द्यावी अशी त्यांची अट होती. त्या अटी ऐकताच ते रागाने लाल होऊन उद्गारले, शिव शिव, आजवर कोणतेही मोठे कार्य धनिकाकडून झाले असे कधी घडले आहे का? बुद्धी व भावना यांच्यामधून नवनिर्मिती होत असते, पैशातून नव्हे.